नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. ही एक रानभाजी आहे जी विटॅमिन्स, मिनरल्स आणि भरपूर फायबरने समृद्ध आहे. आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे अशी ही भाजी जी फक्त उन्हाळ्यातच मिळते. ओळखली का तुम्ही ही भाजी कोणती आहे? ही आहे घोळ. विशेष म्हणजे हिचे शीत गुणधर्म असलेली शरीराला ही भाजी थंडावा देते. चला तर मग सुरुवात करूया. या भाजीपासून आपण डाळ भाजी बनवूया. ही भाजी आपण व्यवस्थित तोडून घेऊ. याच्या कोवळ्या काड्या घ्यायच्या, जरड काड्या घ्यायच्या नाही. सगळी भाजी तोडून स्वच्छ तीन पाण्याने धुवून बारीक चिरून घ्यायची. आता या भाजीमध्ये आपण वन फोर कप डाळ घेतली आहे तुरीची. यामध्ये एक मूठ चण्याची डाळ घालायची आणि डाळी स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायच्या. धुतलेली डाळ आपण या डाळ भाजीमध्ये टाकून घेऊ. या भाजीमध्ये मूठभर कच्चे शेंगदाणे घ्यायचे. डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं. कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवायची. तीन शिट्ट्या आल्यानंतर ग्लॅ गॅस स्लो करून पाच मिनिटे शिजवा. चणा डाळ शिजायला वेळ लागतो. आता आपण फोडणी करून घेऊ. यासाठी एक पळी तेल घेतले, मोहरी, जिरे, कांदा परतून घ्यायचा कांदा, थोडीशी कैरी घालायची. कैरी नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. ही भाजी उन्हाळ्यात मिळत असल्यामुळे या दिवसात कैरी मिळते, त्यामुळे कैरीच घाला. हा आहे लसण, अद्रक आणि मिरचीचा ठेचा. हा एक चमचा घालू आपण.
छान परतून घेऊ, ठेसाचा कच्चेपणा निघेपर्यंत. आता यामध्ये आपण एक मूठभर वाळलेली मेथी घालू, चुरगळून घाला. मेथी घातल्यामुळे, त्यातल्या त्यात चुरगळून घातल्यामुळे भाजीला खूपच सुगंध सुटला आहे. आवडीप्रमाणे तिखट, हळद, धने जिरे पूड, मीठ चवीनुसार. छान सगळे जिन्नस परतून घेऊ. ही भाजी लठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा वापरण्यात येते. यामध्ये ओमेगा थ्री वगैरे अँटीऑक्सिडेंट सारखे तत्व आहेत. कुकरमध्ये शिजवलेली डाळ भाजी घोटून घ्यायची. आपली फोडणी खमंग तयार आहे. या फोडणीमध्ये आपण ही भाजी घालून घेऊ. आवडीप्रमाणे घट्ट पतले बघून आपण पाणी घालायचं आणि पाणी गरमच घालायचं. ही भाकरी ही भाजी आपण भाकरी, पोळी, भाताबरोबर खाऊ शकतो. कोथिंबीर घालायची, थोडासा गुळाचा खडा. या भाजीवर घालण्यासाठी छान चुरचुरीत फोडणी घालू. यासाठी तेल घेतले, थोडंसं मोहरी, जिरे, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता जरूर घाला, हिंग. या भाजीवर शेंगदाण्याचं कच्चं तेल घालून खातात, पण मी आज यावर फोडणी घालून खात आहे. हिंग, लाल तिखट, थोडंसं तिखट जळू नये म्हणून थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे याचं टेम्परेचर कमी होते.
फोडणी आता आपण भाजीवर घालू. कच्च्या तेलाने सुद्धा वरून कच्चं तेल घेऊन जेवलं तरी पण खूप छान लागते ही भाजी. अशी पौष्टिक आणि चविष्ट घोळभाजी तयार आहे. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी आणि आरोग्यासाठी लाभदायक अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा आणि अशाच पारंपरिक हेल्दी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुढील रेसिपीपर्यंत आनंदाने आणि आरोग्यदायी रहा. या रेसिपीची पूर्ण कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका. आपण ही भाजी अशी भात घेऊन त्यामध्ये घालून वरून कच्चं तेल घेऊन खाऊ शकतो. खूप छान लागते, तुम्ही नक्की खाऊन बघा. अशा प्रकारे आपली डाळ भाजी तयार आहे. चवीलाही खूपच अप्रतिम होते, त्यापेक्षाही जास्त म्हणजे ही खूप आरोग्यदायी आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ.